शासन बऱ्याच वेळा ऐकू शकतं. हा माझी जी सूचना आहे ती गणेश उत्सव शांततेच्या या संदर्भात नाही, पण त्याला लागू नये, कारण आपल्या शहराच्या लगत त्या ठिकाणी शासकीय मुलींचं वसतिगृह आहे आणि त्या वसतिगृहाकडं जाण्यासाठी अनेक शेकडो मुली त्या ठिकाणी शिक्षण घेतात शिवसाहेब, आणि त्या ठिकाणी अंधारामध्ये जाण्या येण्याची व्यवस्था नाही. एखाद्या वेळेला बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी टुकार मुलांची गँग आम्ही रात्रंदिवस पाहतो की त्या वेळेला तिथं मोठा जमा असतो आणि अशा सणा उत्सवाच्या काळामध्ये अशी एखाद्या वेळेला कायदा सुव्यवस्था धोक्यात येण्यासाठी असं होतं, तर त्या ठिकाणी एखाद्या सी सी टी व्ही जर कॅमेरा जर फिट केला तर बरं होईल, कारण कोण येतं कोण जातं ही त्यामध्ये कळल. आणि त्या ठिकाणी लाईटची जर व्यवस्था केली तर त्या ठिकाणी जसं एखाद्या वेळेला रात्री बेरात्री गाडी येतीच पोलिसांची, पण नेहमी जर केलं तर निश्चितपणे आपल्या तालुक्याला कुठल्याही प्रकारचा जातीयचा आणि असा सेन्सिटिव्हिटीचा डाग लागणार नाही, अशी मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा एक शेवटची विनंती करतो की ज्या पद्धतीने आज उत्सवामध्ये या मीटिंगसाठी तुम्ही सर्वजण आलात, तुम्हाला सर्वांना विनंती की गणेश उत्सवाच्या मिरवणुकीमध्ये आपण सर्वजणांनी हिराव्याने भाग घ्यावा एवढी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि अधिक न बोलता पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो.
मी माननीय सावले मी विनंती करतो आहे सन्माननीय.
पोलीस भोकरदन यांच्यातर्फे आज आपण कल्पना आहे की गणेशोत्सव हा सगळ्यात महत्त्वाचा उत्सव आहे. सगळ्यात मोठ्या प्रमाणात आपण साजरा करतो आणि आमचा पोलिसांचा बंदोबस्त देखील फार मोठ्या प्रमाणात लागतो. असा एक महत्त्वाचा उत्सव आपण या ठिकाणी आता साजरा करणार आहोत. आणि याच्यात आणखीन एक आनंदाची चांगली भर म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाने नुकताच आपला गणेश उत्सवाला एक राज्य उत्सव म्हणून घोषित केलेला आहे. त्यामुळे यावेळेस गणेश उत्सवाचं महत्त्व देखील अधिक आहे. त्याचप्रमाणे आता आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील आहेत आणि त्या निवडणुकाच्या अनुषंगाने जे येणारे सण उत्सव आहेत ते देखील मोठ्या प्रमाणात आणि उत्साहाने साजरे होण्याचे जास्त संभाव्य शक्यता आहे.
तर या अशा पार्श्वभूमीवरती पोलीस आणि आपण जे प्रतिष्ठित नागरिक आहे, सामान्य जनता आहेत, त्या सगळ्यांचा एक समन्वय असणं फार आवश्यक आहे. हा समन्वय जेवढ्या चांगल्या प्रकारे आपण करू त्या प्रकारे आपण जे काही आपले सण उत्सव आहेत ते अतिशय आनंदी आणि उत्साहाच्या वातावरणात आपण साजरे करणार आहोत. आणि हाच आपल्या हा शांतता कमिटीच्या मीटिंगचा मुख्य उद्देश आहे. आपण या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला ही एक अतिशय कौतुकास्पद बाब या ठिकाणी मला नमूद करावं लागेल. याच्या आधीच्या वक्त्यांनी मला सांगितलं भोकरदनचं वैशिष्ट्य, ते खरंच ऐकून मला म्हणजे आश्चर्य वाटलं की आपण डीजे मुक्त असा गणेश उत्सव भोकरदनमध्ये साजरा केला, ज्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी बंदोबस्त केला, अनेक ठिकाणी प्रयत्न केले की डीजे पासून आपण मुक्ती करण्यासाठी आमचे पूर्ण प्रयत्न केले, परंतु लोकांचा जो सहभाग आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पाठिंबा आहे तो आम्हाला पुरेसा त्या ठिकाणी मिळाला नाही. परंतु या ठिकाणी ही बाब अतिशय चांगली अशी निदर्शनास आलेली आहे. तर या ठिकाणी गणेश बरेच गणेश मंडळाचे प्रतिनिधी आणि अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित असतील, तर त्यासाठी मला एक महत्त्वाच्या काही ज्या आमच्या प्रशासनाच्या ज्या सूचना आहेत त्या मी आवर्जून या ठिकाणी सांग सांगेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणेश मंडळ आहे जे आहे आपलं, त्याची नोंदणी करणं आवश्यक आहे. ज्या ज्या आपल्याला जर गणेश उत्सव कोणताही उत्सव आपण ज्यावेळेस साजरा करणार आहोत तर तो चांगल्या प्रकारे साजरा करण्यासाठी आपल्याला कायदेशीर प्रमाणे जे कायदेशीर नियम आहे त्याचं पालन करणं फार आवश्यक आहे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची प्री पहिली कंडिशन अशी असणार आहे की आपण रीतसर नोंदणी केलेली पाहिजे. तर सगळ्यांनी सगळ्यांना एक विनंती असेल माझी की आपण धर्मदाय आयुक्त आहे त्यांच्याकडे आपल्या गणेश मंडळाची नेमणूक करून घ्यावी, नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून जी आपण वर्गणी गोळा करतो ती लीगल पद्धतीने गोळा करतो असा त्याचा अर्थ होईल. त्याचप्रमाणे गणेश मंडळ स्थापन करणं, पंडाल स्थापन करणं, मिरवणूक काढणं यासाठी, तसंच ध्वनिक्षेपक लाऊडस्पीकरचा वापर करणं याच्यासाठी आपल्याला पोलीस विभागाची परमिशन लागते. त्याचप्रमाणे शहरामध्ये नगरपालिका असेल, ग्रा ग्रामीण भागात ग्रामपंचायती असेल, यांची परमिशन घेणं आवश्यक आहे. तर या सगळ्या परमिशन घेऊन नंतरच आपण आपण स्थापन करावा असं मी सगळ्यांना निवेदन करेल. त्याचप्रमाणे आपले सगळे पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आहेत त्यांना देखील मी सांगेल की एकूण एक गणेश मंडळाची रीतसर नोंदणी परवानगी ही आपल्यातर्फे दिली गेली पाहिजे, एकही याच्यातून सुटणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. त्याचप्रमाणे ही परवानगी देताना काही नियम आपण घालून देत असतो ते सगळ्यांसाठी हे नोंदणी करणं हे आपल्यासाठी जेवढं आमच्यासाठी जेवढं आवश्यक आहे त्याच्यापेक्षा जास्त आवश्यक हे आपल्यासाठी आहे. कारण चुकून एखादा अनुचित प्रकार झाला आणि आपण नोंदणीच केली नसेल तर ती सगळी जबाबदारी त्या आयोजकांवरती फिक्स केली जाते की ते सगळे जबाबदार करतो, त्यासाठी त्यांना धरलं जातं. तर.
आमदार महोदय, आदरणीय उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी, शांतता समितीचे सर्व सदस्य आणि उपस्थित मान्यवर, सर्वप्रथम आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण या बैठकीत एकत्र आलो आहोत कारण आगामी गणेशोत्सव आणि ईद हे दोन्ही महत्त्वाचे सण आपल्या समोर आहेत. हे दोन्ही हे दोन्ही उत्सव आनंद, श्रद्धा आणि एकोप्याचे प्रतीक आहेत. प्रत्येक समाज आपली परंपरा सन्मानाने पाळतो आणि दुसऱ्याच्या श्रद्धेचा आदर करतो. हीच आपल्या जिल्ह्याची ओळख आहे. प्रशासनाकडून काही अपेक्षा आहेत, असं वेळेचे काटेकोर पालन, ध्वनी प्र प्रदूषणाचे नियम, वाहतूक व्यवस्थापन आणि मिरवणुकीच्या मार्गात पोलीस प्रशासनाशी पूर्ण सहकार्य आणि कोणत्याही अफवा किंवा सोशल मीडियावर चुकीच्या संदेशांपासून सावधानता बाळगणे अत्यावश्यक आहे. आणि उत्सव हा आनंदाचा असावा, कोणत्याही गैरसोयीचा नसावा. आणि तरुण वर्गाने जबाबदारीने, शिस्तीने आणि उत्साहाने सहभागी व्हावे. आपण सर्वजण मिळून शांतता, एकता आणि बंधुता यांचा संदेश समाजात पोहोचवूया. प्रशासन आणि जनता मिळूनच हे सण यशस्वीपणे पार पाडू शकतात. आपल्या जिल्ह्याची परंपरा कायम ठेवून आपण एक आदर्श निर्माण करूया, हीच अपेक्षा. शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि प्रत्येकानेच आता उल्लेख केलेला आहे की काय करायला पाहिजे, काय नको करायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितलंय की कोणत्या गोष्टींचं पा, पा, पालन करावं किंवा कोणत्या गोष्टी होता कामा नये. बांधवांनो, गणपती उत्सव हा या राज्यातील सर्वात मोठा उत्सव आहे आणि या सणासुदीच्या कालावधीमध्ये सर्व काही चांगलं घडावं आणि आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्या सर्व नागरिकांनी सण साजरे करावं, आपली संस्कृती, आपली परंपरा जपावं अशी भावना आपल्या सर्वांची असते. परंतु काही राज्यात काही ठिकाणी त्याला गालबोट लागतं, कुठं खून खराबाही होतो. परंतु जसं प्रत्येकाने उल्लेख केला, ही गोष्ट खरी आहे. इथं जे मान्यवर अधिकारी आहेत त्यांना आपण सर्वच जण गर्वाने सांगू शकतो की एक सिंगल फायर सुद्धा या ठिकाणी जनतेच्या वतीने तर सोडा, पोलिसांच्या वतीने कधी झालं नाही की कुणाला फायर करायची गरज पडली. आणि त्यामुळं या शहरांची कुठं एखाद्याला चाकू दाखवू किंवा काही भोसकण्याचा प्रयत्न वगैरे असा म्हणजे क्राईम ज्याला आपण म्हणतो असं कुठल्याही प्रकारचं ना जाफराबादमध्ये ना भोकरदनमध्ये. आणि त्यामुळं बरोबर है ना चौ साहब, अभी जाफराबाद से कोई बात नहीं किया इसलिए आपकी ओर से मैं भी बोलता हूँ कि जाफराबाद में भी शांति बनाए रहेगी करके.
हो साहब. हो सर. जी सर.
तर निश्चितपणे अतिशय शांतता आहे, परंतु तरी पोलीस बांधवांचं कर्तव्य असतं की गरजेच्या सूचना आपल्यापर्यंत दिल्या गेल्या पाहिजेत. आता प्रत्येकाने उल्लेख केला की एवढी गर्दी कशी काय झाली, तर वानखेडे साहेब आता यावेळेस आपण असं नवीन योजना आखली की आता तुम्हाला हे जोगदंड असतील किंवा यांनी कॅमेऱ्यात घेतलेलं आहे की शांतता समितीत कुणा कुणाला बोलवलेलं आहे, आणि मुंगी जरी मेली तरी दोषी आता इथं उपस्थितांना धरला जाणार आहे, सामूहिक जबाबदारी. पण असो, आपलं शहर आपलं तालुका निश्चितपणे शांततेच्या मार्गाने चालतं. इथं सर्व समाज सर्व समाज एक दुसऱ्यांमध्ये गुणागोविंदाने नांदतात. ही खरी या शहराची ओळख आहे. ते मी अतिशय अभिमानाने या ठिकाणी आमदार नाही तर नागरिक म्हणून सांगू शकतो, कारण खरंच या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं पोलिसांवर तसा ताणतणाव अशा गुन्हेगारी स्वरूपाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नाहीये. पण काही गोष्टी असे सण उत्सव आल्यावर आपल्याला कराव्या लागत असतात. बिडवे साहेब, तुम्ही जी आर वाचून न दाखवता थोडंफार ट्रॅफिकचं शिस्त कशी त्या ठिकाणी आपल्याला ठेवता येईल. आता मी त्या दिवशी बघितलं की राखी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला साधी जीप फिरू शकत नाही अशा ठिकाणी एकाने हातगाडी आणून उभी केली, तर त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतो. हा रस्ता फक्त गावासाठीच नाही तर इथनं जळगावला जाणारे, जालन्याला जाणारे, तिकडं बुलढाणा, जाफराबाद सर्व दूर जाणारे ट्रॅफिक असते आणि त्यांना अडथळा होऊ नये तर याची काळजी आपण निश्चितपणे या सणासुदीच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी घेतली पाहिजे. जे काही ट्रॅक्टरमध्ये गणपती ची मिरवणूक चालते त्यामध्ये वर तारांना लागून काही एखादी घटना घडेल असं त्या ठिकाणी व्हायला नको, यासाठी जे जे काही सेफ्टी मेजर्स असतील ते घ्यायला तुम्ही त्या ठिकाणी विसरू नका किंवा त्यासाठी जी काही प्रोव्हिजन करायची असेल, काही खर्चिक बाबी असतील त्या निश्चितपणे त्या ठिकाणी आपण संबंधितांच्या माध्यमातून करून त्या पूर्णत्वाकडे घेऊन जाव्यात, अशा प्रकारच्या सूचना निश्चितपणे आपण सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी देऊया. विजेच्या बाबतीत सुद्धा ओव्हरलोडेड जे काही हे असतील, परिसर असतील त्या ठिकाणी एम एस सी बीला सूचना हे आपण सर्वजण म्हणजे मी सुद्धा त्या ठिकाणी देईल की रात्रीच्या वेळेला काही घटना घडायला नको किंवा अंधार नसायला पाहिजे सणासुदीच्या कालावधीत, त्या त्या बाबींकडे सुद्धा निश्चितपणे लक्ष दिलं जाईल. आणि खरं तर फार काही यामध्ये वेगळं काही सांगण्याची गरज मला त्या ठिकाणी वाटत नाही. आपण सण साजरा करताना आता दहा दिवस गणपती आहेत, त्यानंतर गौरी आहेत आणि दिवाळीपर्यंत आपल्यामध्ये सण साजरे होतात आणि त्यामुळं हे पुढचे जे दोन ते अडीच महिने आहेत हे सणांचे आहेत आणि त्यासाठी म्हणून प्रशासनाच्या वतीने पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाला येण्या अगोदर पोलीस स्टेशन असतील, एस डी ओ साहेबांनी मला सांगितलं, आमचे नवीन आलेले काटेकर साहेबांनी वगैरे सगळ्या त्या पद्धतीने त्यांनी निश्चितच या विषयाची माहिती घेतलेली आहे. खरं तर हे वर्ष असं आहे की हे सगळेच अधिकारी नव्याने रुजू झालेले आहेत, सी ई ओ नवीन, एस डी पी ओ नवीन, एस डी ओ नवीन आणि त्यामुळं शहराची माहिती व्हायला थोडा वेळ लागतो. आज समोर बसलेले मान्यवर आहेत, तर कोण कोणत्या पक्षाचं आहे किंवा कोण कोणत्या वजनाचं आहे हर्षभाऊ, तर ते त्यांना समजायला निश्चितपणे वेळ जाईल, परंतु अतिशय कर्तव्यदक्ष असे अधिकारी आपल्याला आता नव्याने लाभलेले आहेत आणि त्यामुळं नक्कीच त्यांच्या माध्यमातून सगळ्या व्यवस्था त्या त्या ठिकाणी योग्य होतील अशी अपेक्षा नाही तर नक्कीच मी आपल्या माझ्या माध्यमातून विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं सहकार्य त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे असणं गरजेचं.